सर्वांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. आवाज थोडा कमी करा.
गेलास ना त्याच्याकडे?
हो.
इम्पॉर्टंट डिस्कशन करायचं.
हेडफोन घे बरं हे.
सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब पण करा आणि पटपट जॉईंट करा लाईव्हला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आवाज येत आहे का माझा? पटपट जॉईंट करा सर्वांनी. हॅलो, हाय.
फ्रीज बाजूला थोडं काय करताय?
बेडवर आहेत. ध्रुवा, जेवण झालं हो. प्लीज पटपट सर्वांनी जॉईंट करा, लाईक डन करा. या पटकन लाईव्हला सर्वांनी. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पटकन जॉईंट करा.
हाय, हॅलो, नमस्कार. जे पण लाईव्हवरती आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा. हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी प्लीज कमेंट करा. JCCवरती 5 मेंबर्स आहेत. कमेंट करा. कमेंट नाही केली तर समजणार नाही लाईव्हवरती कोण आहे. कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे. येत आहे का आवाज? प्रशांत हॅलो. काय म्हणताय प्रशांत दादा, समजलं नाही मला. तू छान दिसतेस असं म्हणायचं आहे का? ओके, thank you Prashant दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. कल्पेश दादा हॅलो, कसे आहात कल्पेश दादा? प्रशांत दादा हॅलो, कुठून बोलत आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हॅलो, बोला सर्वांनी. हाय, जय जिजाऊ, जय शिवराय. जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे. कल्पेश दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. विजय रेडेकर हॅलो दादा, स्वागत आहे. कुठून बोलत आहात दादा तुम्ही? सर्वांनी कमेंट करून सांगा कुठून बोलताय सगळेजण. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. DK Hawale hello. Mahesh दादा हॅलो, कसे आहात महेश दादा? झालं का जेवण तुमचं? सोन्या भाऊ हॅलो, बोला, जेवण झालं का? हो. सोन्या भाऊ हॅलो, स्वागत आहे. महेश दादा हो, ओळखलं ना, बोला. हां, विजय दादा म्हणताय कोल्हापूर. ओके विजय दादा, कोल्हापूरचे भरपूर असे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. नक्की चॅनलवरती जाऊन बघा. आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. काय ताई कुठे आहेत? Like done. इथेच आहे मी, कुठे जाणार? तुम्ही कुठे आहेत? तेजस दादा हॅलो. झाले तुमचे, झाले का जेवण? हो, माझे पण झाले आहेत जेवण.
जे पण नवीन मेंबर आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आवाज येतोय का माझा? आवाज येत आहे का? दिसत नाही. लाईट ऑफ आहे ना दादा, म्हणून दिसत नाही इतकं. लाईट ऑफ आहे. Thank you supporting comment केल्याबद्दल. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. दाजी कुठे आहेत? आहेत ना, दाजी पण आहेत. कुठे जाणार दाजी? आहेत. लाईट गेली आहे का ताई? नाही, लाईट आहे. लाईक केले, ओके. सर्वांनी छान कमेंट करा. एक मिनिट हं. सॉरी, आवाज येत नाही. सॉरी, आवाज <laughs> म्यूट करून ठेवलेला, माझ्या लक्षात नाही आलं. बरं झालं कमेंट टाकली महेश दादा, thank you. सर्वांनी छान बोला. लाईट गेली का? नाही, लाईट आहे. सुने भाऊ म्हणताय लाईक केले ताई, thank you. दाजी आहेत नाही, तेच आहेत दाजी पण. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज पटपट कमेंट करा, लाईक डन करा आणि अजून चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. सर्वांचं स्वागत आहे. येत आहे का आता आवाज येतोय का?
हाय राहुल दादा, हॅलो, स्वागत आहे राहुल दादा तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हो, येतोय आवाज. ओके. दाजींना ड्युटीला नाही गेले का? जाऊन आले दादा ते, आत्ताच दुपारी 1 वाजता आले, जाऊन आले ड्युटीला. दीदी बोला, प्रशांत दादा बोला. चॅनेलवरती बरेचसे असे लॉंग व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्की सर्वांनी जाऊन चॅनेलवरती बघा, लाईक डन करा. महेश दादा हॅलो, जेवण झाले का? हो, जेवण झालं आहे दादा, तुमचं जेवण झालं का? आवाज माझा क्लिअर येतोय का? आवाज येत आहे का क्लिअर? सुनील दादा हॅलो, जय जिजाऊ, जय शिवराय. महेश दादा म्हणताय बाय. ओके दादा बाय. असेल तुमचं काही काम तर घ्या करून मग आणि या पुन्हा लाईव्हला. सोन्या भाऊ दादा म्हणताय हो, ओके. महेश दादा जेवण झालं का? हो महेश दादा, जेवण झालं आहे. ईशान दादा हॅलो, जय खानदेश, जय खानदेश ईशान दादा, जय जिजाऊ, जय शिवराय. म्यूट बंद आहे ताई तुझं? नाही, आता केलं आहे, ऑन केला आहे तेजस दादा. आता येत असेल ना आवाज? आवाज येत असेल आता माझा? आता पण नाही येते का आवाज? आवाज येत नाही का? येतोय, येतोय आता दादा. महेश दादा म्हणताय ड्युटीला जायचं आहे. Okay okay. दक्कोटा लगीन काय म्हणताय महेश दादा, समजलं नाही मला. ओके महेश दादा, या तुम्ही ड्युटीला जा. आवाज येत आहे. ओके ईशान दादा, खानदेशातले आहेत का ईशान दादा तुम्ही? स्वागत आहे. ओम दादा हॅलो, नमस्कार ताई. नमस्कार ओम दादा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी लाईक डन करा, कमेंट करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून सपोर्ट करा सर्वांनी. फोरला आहे मला. ओके. ओम दादा म्हणताय ताई देव माणूस आहे. ओके ईशान दादा, हो खानदेश आहे, जळगाव जिल्हा. ओके दादा. पंकज दादा हॅलो, नमस्कार. म्हणजे दादा गाव कुठलं आहे तुमचं? मी नाशिकचे आहे. चॅनलवरती लॉंग व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही पुढं आहेत. मी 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 नाशिकचे आहे दादा, सध्या हैदराबादला असते. तुषार दादा हॅलो, कुठून बोलत आहात तुषार दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी प्लीज लाईक डन करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. एक मिनिट हा.
तुषार दादा हॅलो हॅलो. महेश दादा म्हणता मी राजस्थानला आहे. ओके महेश दादा, ठीक आहे, काळजी घ्या. राजस्थानचं क्लायमेट आता कसं आहे मग? सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. थोड्या वेळासाठीच लाईव्ह आहे, जास्त काही वेळ नाही घेते लाईव्ह. बोला, जे पण लाईव्हला आहे त्यांनी बोला, कमेंट करा. बरं आहे. ओके. या शेतामध्ये मोसंबी खायला. ओके ईशान दादा, तुम्ही बोललात त्याबद्दलच तुमची आभारी आहे मी. Thank you. सागर दादा हॅलो. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज लाईक डन करा सर्वांनी. बापू दादा हॅलो, कसे आहात बापू दादा? जेवण झाले काय? हॅलो बापू दादा, जेवण झाले का? हो, जेवण झालं आहे. तुमचं झालं का जेवण? महेश दादा, दाजी कोणत्या बटालियनमध्ये आहेत? सॉरी महेश दादा, म्हणजे फौजबद्दल इतकं डिटेल्स काही सांगू शकत नाही लाईव्हवरती. आणि तुम्ही पण कोणी विचारलं तर नका सांगत जाऊ. सर्वांचं स्वागत आहे. सागर दादा म्हणताय महेश भाऊ तू फौजी. हा, महेश भाऊ फौजी आहेत. सॉरी ताई. हां तेच. ज्योतिताई हॅलो, कशा आहात ज्योतिताई? कुठून बोलत आहात ज्योतिताई तुम्ही? माझं लग्न झालं आहे महेश दादा. सॉरी ताई. हां, it's okay दादा, एवढा काही विशेष नाही, पण नाही का आपलं उगाच एवढं डिटेल्स नको लाईव्हवरती. ज्योतिताई हॅलो, कुठून बोलताय? मुलगा आहे मी. ओके. महेश दादा म्हणताय नमस्कार फौजी. <laughs> महेश दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं. Like done, thank you. Ishan दादा, आपल्याला किती मुले आहेत वहिनी? मला दोन मुले आहेत दादा, श्री आणि ध्रुव. महेश दादा हॅलो, झालं का जेवण महेश दादा? काय चाललं आहे तुमचं? रात्री लाईव्हला नंतर तुम्ही बॅक झाले, मग मी पण नंतर लाईव्ह बंद केली होती, कारण एवढं कोण नव्हतं पण आणि काहीतरी झालं होतं काय माहीत, कमेंट पण शो होत नव्हत्या. हॅलो. जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे. तुमचं? ज्योती त्या नावाने चॅनल आहे. मग दादा तुमचं नाव काय आहे? नाव सांगा म्हणजे मग मला बोलता येईल.
सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज पटपट लाईक डन करा. महेश दादा, अरे महेश दादा, ताईला मुले आहेत असं विचारू नका. ज्योतिबा, ओके. अच्छा, असं आहे का ते? ज्योतिबा सातेरीकर असं आहे ना? अच्छा, ओके ओके, ज्योतिबा ठीक आहे दादा, सॉरी. मला असं वाटलं ज्योती एवढं नाव आहे की मी पुढे ते एवढं माइंडमध्ये आलं नाही. महेश ऐक ना. हां सागर दादा, महेश दादा काय म्हणताय, सॉरी महेश दादा, सागर दादा काय म्हणताय ऐका. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ज्योतिबा नाव आहे ना बाप्पा? हां तेच तर ज्योतिबा नाव आहे. महेश दादा समजलं नाही मला, मी ज्योती एवढंच वाचलं, ते नाव माझ्या लक्षात नाही आलं. ओके ठीक आहे ज्योतिबा दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. दोन दोन महेश, हो तुम्ही पण आहेत आणि अजून एक महेश दादा आहेत. महेश दादा तुम्ही DP का चेंज केलाय? तुमचा पहिलाच DP लावा म्हणजे लक्षात येतं. बोल ना सागर दादा. हां ज्योतिबा दादा म्हणताय ओके. ज्योतिबा दादा तुम्ही कुठून बोलत आहात? प्रशांत दादा हॅलो. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. अरे कुठून कोण? मी नाशिकची आहे, तुम्ही कुठून आहात? सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज लाईक डन करा, सर्वांनी कमेंट करा, पटपट जॉईंट करा सर्वांनी. महेश दादा म्हणताय जुन्या डीपीला थंडी वाजत होती ओ ताई म्हणून बदलला. ओके दादा ठीक आहे, तुमची इच्छा ठीक आहे, काही हरकत नाही. महेश दादा म्हणताय भक्ती गाणं भोजपुरी, मला नाही येत भोजपुरी गाणं. महेश दादा हॅलो. धनंजय दादा म्हणताय आमचा भाऊ मराठा लाईफ इन्फंट्री PA बटालियनमध्ये आहे. ओके धनंजय दादा ठीक आहे. कल्पेश दादा हॅलो. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र सर्वांना. महेश 3 झाले आता. <laughs> हा महेश, महेश हो हो ना. <laughs> तुम्ही सगळे महेश एकमेकांचा चॅनल असेल तर एकमेकांना जॉईंट करा. दादा गप्प बस ना प्लीज. ताई कशी आहेस? मी मस्त आहे ज्योतिबा दादा, तुम्ही कसे आहात?
ओ महेश दादा, काय चालू आहे तुमचं नक्की? काय बोलताय तुम्ही? काय समजत नाही मला, व्यवस्थित बोला. धनंजय TA असेल. ओके, मस्त. ओके, सर्वांनी व्यवस्थित बोला, चांगल्या कमेंट करा. ते पण लाईव्हवरती आहेत. गाव कोणतं? नाशिक. ज्योतिबा दादा, नाशिक. प्लीज ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. चॅनलवरती लॉंग व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्की जाऊन बघा. महेश दादा, तुम्ही बघितले का? लॉंग व्हिडिओ बघितले का? It's gamer, आम्ही फेरीसाठी नाशिकला आलो होतो. अच्छा, ओके. आता त्र्यंबकेश्वरची यात्रा होती ना? कुठे कोण काही एवढं पर्सनली सांगत नाही आहे. सागर दादा, एवढं पर्सनली कोणी काही इथे सांगत नाही. महेश दादा म्हणताय, जातो बाबा मी, कुणाचा कुणाला मेळच कांड करायला. एक महेश आणि सगळ्यांना शिव्या बसायच्या. नाही बोला, कुठे चाललात महेश दादा? महेश दादा, कुठे जाऊ नका. नावं लक्षात येत आहेत. ते महेश अन्नारसे असं आहे त्यांचं नाव. तुम्ही महेश गायकवाड ब्लॉग्स असे आहेत आणि अजून एक दुसरे आहेत महेश दादा. ज्योतिबा दादा म्हणताय हाय ताई, हाय. मस्त. ओके, बोला महेश दादा. आणि ते महेश सारथी असे आहेत. प्रीतम दादा हॅलो, जय शिवराय ताई, मी रायगडकर. ओके दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा. हां, सचिन दादा म्हणताय जय जिजाऊ, जय शिवराय. महेश दादा म्हणताय अनारसे दिवाळीला खाल्ले बाबी. त्यांचं सरनेम असेल दादा तसं. असं नाही का, कोणाच्या आडनावावरनं मजाक नका करू. हो का दादा? अनारसे आम्ही पण, मी नव्हते बनवले इकडे, काही नव्हतं बनवलं मी. प्रीतम दादा म्हणताय ओके. हां, ज्योतिबा म्हणताय ताई काही जेवण केलं? काही नाही दादा, नॉर्मलच तांदळाची भाकरी, भाजी, डाळ भात. विशेष असं काही नाही. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. महेश दादा ये मग खायला. ओके. महेश दादा, कुण्या गावचे तुम्ही? महेश, जे दुसरे दोन महेश दादा आहेत ते कुठल्या गावचे आहेत? सचिन दादा, ताई मी छत्रपती संभाजीनगर येथून आहे. ओके सचिन दादा, स्वागत आहे तुमचं. ज्योतिबा दादा म्हणताय हो.
सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज पटपट लाईक डन करा सर्वांनी. ताई जेवण कर, येतो आम्ही. ओके, ठीक आहे ज्योतिबा दादा, या तुम्ही. आणि सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. महेश दादा म्हणतात ताई जॉबवरती येतो परत. ओके चालेल महेश दादा, ठीक आहे, काही हरकत नाही. मी पण थोड्या वेळात लाईव्ह बंदच करते, मी पण जास्त वेळ नाही घेणार. तू रायगडची का ताई? नाही नाही सचिन दादा, मी नाशिकची आहे, रायगडची नाही. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. अजून 7 ते 8 मिनटं लाईव्ह घेते, नंतर मग बंद करेल. सिराजी दादा हॅलो, जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हॅलो दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. ताई तुझं गाव कोणतं? मी नाशिकची आहे दादा. आणि प्रॉपर गाव कोणतं? माझ्या चॅनेलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की बघा. महेश दादा म्हणताय, महेश दादा मी बीडचा आहे पण आर्मीमध्ये आहे म्हणून राजस्थानला. ऐकलं का महेश दादा? महेश गायकवाड दादा ऐकलं का? हे महेश अन्सारी दादा बीडचे आहेत पण ते आर्मीत आहेत म्हणून ते आता सध्या राजस्थानला आहेत. ओके. व्हायला लागलं ना तर मग बंद करेल, मग पुन्हा नंतर लाईव्ह घेईल. आहेत बाबूराव दादा हॅलो. एक मराठा लाख मराठा, जय शिवराय, जय शंभूराजे. आकाश दादा हॅलो, कुठे राहतात ताई? मी नाशिकचे आहे दादा, सध्या हैदराबादला असते. तुम्ही कुठून बोलताय? बाबूराव दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र सर्वांना. चला, लाईटच गेलेली आहे आणि मग वायफाय पण बंद होऊन घेत जाते लगेच, आणि त्यामुळे मग लाईट आली की नंतर घेते. 5-6 वाजता बोलूयात आपण. 5 किंवा 6 वाजता पुन्हा नेक्स्ट लाईव्ह घेईल, नाही तर मग संध्याकाळी 9 वाजता. तोपर्यंत सर्वांना बाय.